पुणे शहरातील पोलीस चौक्यांचे होणार सक्षमीकरण. शहरातील 109 पोलीस चौकीत तब्बल 1000 गुन्हेगारांची पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी चांगलीच झाडाझडती घेतली. त्यामध्ये मागील 5 वर्षात खून, खुनाचा प्रयत्न, तडीपार, मोका तसेच कारवाई होऊनही जामिनावर सुटका झालेल्या सराईतांचा समावेश आहे. पुण्यात प्रभावी पोलिसिंगसाठी चौकी हा महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे चौक्यांचे सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आयुक्तांनी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून पहिल्याच दिवशी 109 पोलीस चौकीत 1000 गुन्हेगारांना बोलावून त्यांना पोलिसी भाषेत चांगलीच समज दिली आहे. त्यांच्याकडून डोझियर फॉर्म देखील भरून घेतले आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर पोलिसांची आता चांगलीच नजर असणार आहे. दरम्यान मागील काही दिवसांमध्ये शहरात गोळीबार तसेच वाहन तोडफोडीच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये गोळीबारामध्ये काही जणांना आपले प्राण देखील गमवावे लागले आहेत. या पार्श्वभूमीवर आता नवीन स्टाईलमध्ये गुन्हेगारांना जरब बसवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. गुन्हा शाखेच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 वर्षात ज्यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल आहेत अशा गुन्हेगारांची चांगलीच परेड लावण्यात आली. यावेळी गुन्हा शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी पोलीस चौकी स्तरावर हजर होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दहशत माजवणाऱ्या आणि वाहनांची तोडफोड करणाऱ्या टोळींवर सध्या पोलिसांचे चांगलेच लक्ष लागून आहे. तसेच बेकायदा पिस्तॉल विक्री करणारे गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर आहेत. त्यामुळे पुढील काळात झाडाझडतीचा पॅटर्न सुरूच राहणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस चौकी सक्षमीकरणासाठी सर्व प्रभावी अधिकाऱ्यांना टार्गेट देण्यात आले आहे. चौकीत येणाऱ्या प्रत्येक तक्रारदारांच्या समस्यांचे निराकरण झाले पाहिजे हेच आमच्या पोलिसिंगचे उद्दिष्ट असणार आहे, अशी माहिती शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अशाच नवीन नवीन विषयांवरती माहिती घेऊन येणार आहे. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.